संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतील नवीन नगर रोड प्रांत कार्यालयाच्या मागील बाजूस असलेल्या Sai Ganesh critical care and multi speciality हॉस्पिटलचे डॉक्टर अमोल करपे यांच्याकडे दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी एका अल्पवयीन मुलीस तपासणीसाठी नेले असता आरोपी डॉक्टर अमोल करपे याने सदर अल्पवयीन मुलीस तपासणी करतो म्हणून दवाखान्याच्या वरच्या खोलीत नेऊन तिच्यासोबत शारीरिक बळजबरी केल्याचा गंभीर आरोप करत अल्पवयीन मुलीच्या आईने संगमनेर शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून डॉक्टर अमोल करपे याच्यावर अत्याचारासह पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. सदर तक्रार केली असल्याची माहिती मिळताच डॉक्टर अमोल करपे हा संगमनेर शहरातून फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. सदर गुन्हा दाखल होताच संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी अगदी सावध भूमिका घेत सदर घटनेतील डॉक्टर अमोल करपे याचा शोध घेणे कामी पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, सिरसाट आणि कुरे यांची नेमणूक करून एक पथक तयार केले व वरिष्ठांच्या आदेशानुसार पथक आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी हा नाशिक येथील अंबड पोलीस ठाणे हद्दीत असल्याची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलिसांनी कुठलाही विलंब न करता तातडीने नाशिक येथे जाऊन सुमारे साडेपाच ते सहा वाजेच्या दरम्यान डॉक्टर अमोल करपे याच्या मुसक्या आवळत संगमनेर शहर पोलीस ठाण्यात हजर केले. आरोपी हा संगमनेर शहर पोलिसांनी पोलीस ठाण्यात आणले असल्याची माहिती अल्पवयीन पीडिताच्या नातेवाईकांना मिळताच त्यांनी पोलीस स्टेशन मोठ्या प्रमाणात गर्दी केली. तर आरोपी आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचा न्यायनिवाडा करू अशी भूमिका घेत संताप व्यक्त केला.
आणि मी कुठं जाणार नाही, मी पण इथंच आहे आणि तुम्ही पण इथंच आहे.
लाईट करायचं नाही त्याला, बाहेर घ्या.
मीच बोलतोय ना, जर सव्वा पाच वाजता त्याला जर इथं आणून बसवलं असेल तर तुम्ही म्हणशाल ते मी ऐकणार आणि मी पण माणूस आहे आणि मी पोलीस नंतर आहे. आणि पोलीस
तुमच्या डिपार्टमेंट स्टाफ
तुमचं ऐकतोय ना आम्ही. विषय असा आहे, आम्ही ज्यावेळेस पोलीस स्टेशन दावारात आलो त्या मुलीच्या मागे माझी गाडी होती. मुलीला तिच्यावरती घटना घडली. मुली ज्यावेळेस ती गाडी इथं आली त्यावेळेस तो आरोपी फोनवर इथं दरवाजावरती आता खेळत गप्पा मारीत
आरोप आम्ही केला, आम्ही केला, तो आता अटक झाल्यानंतर मोबाईल काढून घेतात.
आरोपीला जर इथं जर मोकळं सोडलं,
आता फोन
फोन बिन कसं का दिला त्याच्याकडे?
आम्हाला अटक करण्याची
अरे तुम्ही सीसीटीव्ही
ताब्यात आला म्हणजे अटकच झाला असा असतो त्याचा अर्थ. तेव्हा त्याची मेडिकल करून आम्हाला पण तुम्हाला आता तुमच्यात कोणी असेल माहिती वकील अटक आणला म्हणजे लगेच डायरेक्ट जेलमध्ये नाही टाकणार आम्हाला. त्याची अटक भानगडी मेडिकल फॉर्म भरावा लागते पाच पाच ठिकाणी.
आणि तो मेडिकलचा बाबा नाही, मी वरती गेलो होतो.
ए
पाच पाच ठिकाणी नोंदी कराव्या लागतात आम्हाला, याचा थोडा विचार करा. तुम्ही नाही म्हटले तरी आम्हाला अटक करायचं आहे
चला, त्यांना करू
तुम्ही बघितलं ना,
आता. तुम्ही आता म्हटले ना अटक करू नका,
सर ऐका ना सर,
तुम्ही बघितलं ना?
तरी आम्ही तुमचं ऐकणार नाही आता.
ऐका ऐका, या पद्धतीने जर चाललं तर त्याला कुठली शिक्षा होणार नाही. आता याच्यावर बोध निघतो, लक्षात घ्या.
तुम्ही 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 चुकीचा अर्थ
त्याला आम्हाला वेगळी ट्रीटमेंट द्यावा लागेल. नंतर आपण देऊ, नंतर देता ना आपल्याला, नंतर नंतर देऊ ना आम्ही त्याला.
तुम्ही तुम्ही चुकीची अर्थ काढू नका याच्यातून.
आता दिली पण आज काय त्याला अशी ट्रीटमेंट देऊ आम्ही.
आज तुम्हाला आमच्या, हे बघा, आमच्या कस्टडीत आहे तोपर्यंत आम्ही आमच्या पद्धतीने काम करणार.
हा, आज आम्ही इतकं सहकार्य केलंय सर, रामनवमी
हे बघा,
ए, थांबा.
आपल्याला त्यांच्या कस्टडीत त्यांना प्रोटेक्शन देता येते, त्यांच्या कस्टडीत असल्यामुळे.
ए, दोन मिनिटं. आमच्यातले दोन माणसं न्या, आम्हाला फक्त दाखवा.
हे बघा, आरोपी असला कोणी असलं आमच्या पद्धतीने आम्हाला प्रत्येकाचं प्रोटेक्शन करणं आहे. तो काय डॉक्टर आहे किंवा कोण आहे म्हणून आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही.
चार त्यांना मोबाईल देऊन प्रोटेक्शन
हे बघा,
त्याच्यामुळं अटक आठवाजल्यापासून आतापर्यंत गेलं.
अरे बाबा, नाशिकवरून आणलं दादा, तुला माहिती नाही अजून अकरा वाजेपासून नाहीये.
अ अ सोन इकडे या.
त्याला आणायला कुठे गेले होते लोक नाशिकहून आणले.
चार वाजता ताबड मेडिकल झालं.
चार.
आता घेऊन जा, आम्ही बसतो, आम्ही इथे बसतो, घेऊन जा.
अहो से- ऐका, माझ्या माझ्यासोबतचा स्टाफ सिव्हिल वरती जातो, ओपीचा स्टाफ.
यावेळी संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग यांनी नातेवाईकांची समजूत काढत आरोपीला कुठल्याही सबबीवर पाठीशी घातले जाणार नाही, पीडिताला न्याय मिळवून देणार असल्याचं आश्वासन देत नातेवाईकांना धीर दिला. सदर घटनेतील आरोप केलेल्या या डॉक्टर अमोल करपेवर यामागे देखील असे आरोप झाले असल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेमुळे वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. पुढील कारवाईसाठी आरोपीला कोर्टात हजर केले जाणार आहे. पोलिसांनी सकाळी घडलेल्या घटनेतील आरोपी काही तासातच जेरबंद केल्यामुळे शहर पोलिसांचे कौतुक देखील या ठिकाणी होत आहे. TIRANGA NEWS साठी राजेश जेदे, संगमनेर.